असं आहे की rajan salvi नेहमी मी एकमेव निष्ठावान म्हणायचे, मी एकमेव निष्ठावान. आता स्वतः स्वतःला बिरुदावली जेव्हा एखादा माणूस लावतो त्यावेळेला लोक सुरुवाती सुरुवातीला ते तर लोकांना अप्रूप वाटतं, पण नंतर नंतर तो विषय हा लोकांच्या दृष्टीने चेष्टेचा होतो. आता उद्या किंवा आज आपण म्हणता त्या पद्धतीनं राजन साळवींचा जर पक्षप्रवेश झाला तर हे राजन साळवींनाच विचारा की आता ही बिरुदावली तुम्हाला लावावी का, हे त्यांना विचारा.
सर, पण अ, अ, सा- दोन्ही सामंत बंधूंनी अ, शिवसेनेत अ, त्यांचं स्वागत केलेलं आहे. आमचे कुठेही मतभेद नसतील असं त्यांनी स्पष्ट केलेलं पाहायला मिळत आहे.
असं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये देखील स्वागत होणार होतं, तिथे काय झालं? तिथे का नाही राजन साळवींचा पक्षप्रवेश झाला? तिथे विरोध कोणी केला? दोन्ही सामंत बंधूंनी त्यांचं स्वागत केलं असेल तर मला माहीत नाही, परंतु दोन्ही सामंत बंधूंनी राजन साळवींच्या पक्षप्रमुख पक्षप्रवेशाच्या पूर्वी काय भाष्य केलं ते मला चांगलं माहिती आहे, ते मला चांगलं माहिती आहे. त्यामुळं हे स्वागत आहे का कबड्डी कबड्डी करून आपल्या पाल्यामध्ये आतमध्ये घेऊन नंतर यांना वरती उचलून आपटण्याकरता म्हणून त्या ठिकाणी तयारी आहे, हे येत्या काळामध्ये दिसेल.
राऊत साहेब म्हणाले होते की कदाचित अ, अ, सामंत बंधूंना काटशा देण्यासाठी त्यांचा प्रवेश शिवसेनेमध्ये होतोय.
कोण राऊत काय म्हणाले
विनायक राऊत की अ, सामंत बंधूंना काटशा देण्यासाठी हा अ, प्रवेश होत असेल असं.
मला माहीत नाही. माझ्यापेक्षा विनायक राऊतांना त्या संदर्भातली अधिक जवळची माहिती असते. आज ते मी ज्या कार्यक्रमाला आहे त्याच कार्यक्रमाला येणार आहेत, त्यांना हा प्रश्न विचारला तर अधिक चांगला आहे. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही तोडण्याकरता फोडण्याकरता जाणीवपूर्वक काही लोकांनी प्रयत्न केले आणि आपण जर बारकाईनं बघितलं असाल तर रोज एक उद्धव साहेबांबरोबर असलेला माणूस हा यानं त्या मार्गानं आपल्या गळाला लावायचं काम हे सातत्यानं सुरू आहे आणि त्यातलाच हा एक प्रकार दिसतोय मला. आमचे जुने सहकारी माजी आमदार rajan salvi हे देखील आज पक्षप्रवेश करतायत असं कळतं आणि म्हणून जेणेकरून कुठल्याही प्रकारे उद्धव साहेबांना त्रास द्यायचाच हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये गेले तीन वर्ष सुरू आहे.
सर,
पण हे सगळं थांबवण्यासाठी, म्हणजे हे गळती थांबवण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, प्रयत्न त्या त्या पातळीवर होत आहेतच. प्रकार लोक जावी किंवा जा जातात ह्याचा कोणाला आनंद होतो याच्यातला भाग नाही. पक्षप्रमुख आपल्या पद्धतीनं लोकांना थांबवण्याचा प्रयत्न किंवा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतातच आणि तो करावाच लागतो. परंतु काही लोकांनी किंवा काही लोकांना वेगवेगळ्या मार्गानं आपल्याकडे खेचण्याचं किंवा आपल्याकडे येण्यास भाग पाडण्याचं काम हे ज्या पद्धतीनं सुरू आहे तिथे काही लोक अमिषाला बळी पडतायत, काही लोक दबावाला बळी पडतायत, काही लोक सरकारी तपास यंत्रणांचा बळी होत आहेत आणि म्हणून अशा वेगवेगळ्या मार्गानं उद्धव साहेबांना त्रास द्यायचं काम जे सुरू आहे ते जाणीवपूर्वक केलं जातंय. ते जातात, त्यांना थांबवण्याचं काम आम्ही करत नाही आहोत अशातला भाग नाही.
सामदाम दंडभेदचा वापर केला जातो.
हे ठीक आहे ना, साम दाम दंडभेद हा राजकारणामध्ये, व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये, लढाईमध्ये करावाच लागतो, परंतु हा साम दाम दंडभेद नाही. तर या ठिकाणी केवळ आणि केवळ सुडाचं राजकारण सुरू आहे. केवळ आणि केवळ उद्धव साहेबांची चाळीस आमदार, तेरा खासदार फोडले, देशाची सत्ता मिळवली, राज्याची सत्ता मिळवली, तरीसुद्धा उद्धव साहेब हे आपल्याला बदत नाहीत, उद्धव साहेब हे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आपल्या दबावाला बळी पडत नाहीत आणि म्हणून सातत्यानं हे सुडाचं राजकारण सुरू आहे की एवढं होऊन सुद्धा उद्धव साहेब खचले नाहीत, उद्धव साहेब हताश झाले नाहीत, उद्धव साहेबांनी कधी हात टेकले नाहीत आणि त्याच्यामुळंच या लोकांची झोप ही उडालेली दिसतीये की अभी भी टायगर जिंदा है आणि तीच त्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं भीती आज मला वाटते.
साहेब, जाणाऱ्यांना जाऊ देत हे विधान कुठेतरी तुम्हाला अयोग्य वाटतंय, कारण का या सगळ्या गोष्टीमधून पक्षासाठी कारण
पक्षासाठी घातक वाटतंय.
असं आहे की पक्षप्रमुखांनी असं विधान करणं योग्य आहे. थांबवायचा प्रयत्न काय करून, त्यांना समजावण्याचा प्रयत्न करून, त्यांना जे जे देता येईल ते देऊन सुद्धा जर जात असतील तर शेवटी पक्षप्रमुख काय म्हणणार, ज्यांना जात आहेत त्यांना जाऊ दे, काय हरकत नाही, मी जे राहतील त्यांना घेऊन लढेन. परंतु पक्षप्रमुखांची भाषा आमच्यासारख्या लोकांनी वापरता कामा नये. आमच्यासारख्या लोकांनी पक्षप्रमुख जातील त्यांना जाऊ दे, जात आहेत त्यांना जाऊ दे असं जे म्हणतात तशा पद्धतीनं मला असं वाटतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी, आमच्यासारख्या नेत्यांनी ही भाषा वापरणं पक्षाच्या हिताचं नाही. आणि म्हणून कालसुद्धा मी सांगितलं, सर्रास जातील त्यांना जाऊ दे अशी भाषा वापरणं योग्य नाही, तर त्याच्याऐवजी त्यांना मागे कसं फिरवता येईल, ते मागे कसे फिरतील, ते आहेत त्याच ठिकाणी उभे राहून त्यांच्यावर कितीही अत्याचार अन्याय अन्याय झाला तरीसुद्धा त्याच्या विरोधात ते लढण्याकरता कसे सज्ज होतील, कशा पद्धतीने हिमतीनं उभे राहतील, अशा पद्धतीचा एक कुठेतरी मंत्र देणं गरजेचं आहे. सर्रास आम्ही पक्षप्रमुखांनी म्हणणं वेगळं आणि आम्ही म्हणणं वेगळं, जातील त्याने त्यांना जाऊ द्या असं म्हणणं हे मला वाटतं लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही.
साहेब, हम करे तो रामलीला, तुम करे तो रामलीला, हम करे तो कार्यक्रम ढिला, असे दुहेरी मापदंड योग्य नाहीत असं जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केले संजय राऊतांच्या वक्तव्यावरती.
मला माहीत नाही जितेंद्र आव्हाडांनी काय ट्विट केलं, मला माहीत नाही संजय राऊत काय बोलले. संजय राऊत हे आमचे मुख्य प्रवक्ते आहेत, ते काय बोलतात त्याच्यावर मी कधीही प्रतिक्रिया देत नाही. परंतु आता हे आपसामध्ये अशा पद्धतीनं मी बोललो म्हणून तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही बोललात म्हणून मी त्याला उत्तर दिलं पाहिजे, हे काही अपेक्षित आहे किंवा ह्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून शक्यतो आपल्याला आपल्या मित्रांजवळ संघर्ष कमीत कमी कसा करता येईल, संघर्ष जर करायचा असेल तर विरोधकांजवळ आपण करूया अशी माझी धारणा असते. परंतु दोन्ही नेत्यांनी काय बोलले ह्याच्याकडे हे मला माहीत नाही, त्याच्यावर मी काय भाष्य करू इच्छित नाही.
तर काल नितेश राणे असं म्हणाले की सिंधुदुर्गात फक्त महायुतीच्याच नेत्यांना निधी दिला जाईल, यापुढे लिस्ट मी वा वाचूनच मंजूर करणार आहे.
कोणातरी चांगल्या माणसाबद्दल काहीतरी विचारा.
सर.